नमस्ते मित्रांनो, मी सर्पमित्र राघवेंद्र चव्हाण आणि आपण आज खंडापूर या गावामध्ये आलो होतो रेस्क्यू सर्वेसाठी. बरोबर, हे जे ग- जनावराचं जे हे क- खाद्य आहे, ज्याला पेंड म्हणलं जातं, त्याच्यावरती एक साप गेलेला आहे. आता साप कोणता आहे तो मला माहीत नाही. आता आपण बघूया, ते चेक करूया कोणता साप आहे आणि त्या सापाला रेस्क्यू करूया. आणि ह्या म्हणजे जिथं मानवी वस्ती आहे त्या तिथून त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जिथं ते साप सुरक्षित राहतील अशा ठिकाणी त्याला सोडून देऊया. चला तर बघू कोणता साप आहे ते. ते पूर्ण काढावं लागतं त्याला. या सापाच्या कातीचे तुकडे तुकडे झाले.
हम्म. काय माहिती.
काढते साप तसं
तिथे पाचव्याला अडचण की निघून पडतील.
तसं त्यांना दगडाचे भाग असं जे पाचट जे असतंय का,
हो हो हम्म.
अंदाजे साडेचार पाच फुटाचा हा नाग आहे. एवढं काढू आपण, बघूया कशी बघा कात त्याची. कात काढली आता साप जवान झाला समजा. अंदाज तोंडाची साईज बघा त्याची, एवढी साईज आहे, कमीत कमी एवढा.
बहुतेक इथं सापडला आपल्याला साप.
फोटो घे फक्त,
हम्म?
फोटो घे दोन चार. दे खोरे दे.
काय
हो रे.
तो इथं बरोबर बसला मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा
या बा, ए तोंड तोंड आहे बघ तुझ्याकडंच.
ये जाय तो ये जाईल म्हणून म्हणाले.
नाही नाही,
पुन्हा धरून काढा व्हिडिओ.
कारण लय पाहिजे माझ्या फार पायात गेली साप इथे लय वेळ.
लय घाबरले, इतक्या वेळ घाबरले नाही पण आता.
मी शेताकडे नाही लय दिवसापासून शेताकडे आलो ते
हा. हम्म.
हे नाही तेच काय सर पण नाही काय
घे घे चल. आहे ना,
आहे ना मोठा वाटत लय मोठा बारीक साईज नाही.
लईच मोठा आहे. एक आहे का दोन आहेत का?
एकच आहे.
माझीच परड आहे. माझं नाग आहे, नागच आहे.
फणा काढला म्हणून.
हे कसं आहे ते वरी काढा तोंड बा तुमचं. मध्येच फिरायला चालला बा.
जे बीनच्या खाली जी दोरी लावलेली असते का तिथे त्यांना फक्त तो नाग टार्गेट केला जातो. आता हा जो नाग आहे ह्याच्याला फक्त पुढली बाजू दिसणार, महागली बाजू काही दिसणार नाही.
वाव काय.
आपले जे भारतीय नाग आहेत त्यामध्ये दोन प्रकार म्हटला जातो. एक इंडियन स्पेक्ट्रल कोबरा जो हा आहे आणि एक स्पिटिंग कोबरा जो थुकणारा कोबरा. आणि तुम्ही बघू शकता कोबऱ्याच्या बॅक साईडला फणावर काहीच निशाण नाहीत आणि पुढल्या साईडनं बघा थोडे थोडे ब्लर मध्ये काळ्या कलरचा निशाण आहेत.
हा तसं
अरे वा, बघितलं, एका सेकंद पाहायचा प्रयत्न होता. त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक वेनम भेटलं ना सर्वात बेकार आहे, कारण की जेव्हा मग नाग जो आहे बाईट करत असतो एखाद्या व्यक्तीला, आपल्या बॉडीमध्ये किती प्रमाणात विष टाकायचं ते त्याला कळत राहतं.
बसल तेवढ्या भरणीत का रे?
जेवढे नाग अंड्यातून निघालेले जे साप आहेत तेवढे तेवढेच विषारी आणि तेवढेच डेंजर जेवढा हा मोठा आहे. हा सध्या फक्त पळायला पाहतोय. जेव्हा हा पूर्णपणे त्याला धोकाच असा जाणव आली तर तो अटॅक फणा काढून आपल्याला चावायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो जास्त आपण डवचू नये, त्याला डायरेक्ट पॅक करायचा प्रयत्न करू आपण.
थोडस लांब राहा काका.
हम्म. बरं, थोडं बसतं का नाही रे?
नाही बसल, बसते बसते. आहे का नाही? जाऊ दे आता, टाकला त्यांनी. मोठी आहे का काय भरणी?
हम्म, पोत्या त्याला पोत कसं करायला फो फो.
डेंजर मेंबर होता भैया. होय राघव.
सापाचे आयुष्य जे आहे ते पंधरा ते पंचवीस वर्षामध्ये येतं.
हम्म.
हम्म
ते शी केलं पाहिजे म्हणजे आपली बॉडी हीट राहते का, सापांना गरमी आपली हीट होत नसते, त्यामुळे ते साप हे शी वगैरे करत जातात.
हे दाबून दाबून मध्ये घालून. हम्म.
त्याला आता इथून मित्रांनो पॅक केलेलं आपण, याला इथून घेऊन जाऊ आणि जिथे मानवी मानवी वस्ती नाही तिथं नेऊन सोडून देऊया. कुठेही साप निघाला मित्रांनो तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा, नाहीतर वनविभागाशी कॉन्टॅक्ट करा. असं का म्हणण्याचं रिझन आहे, कारण की हे जे साप आहेत आपल्या मानवी वस्तीकडे येण्याचं एकच रिझन आहे, ते आहे त्यांचं भूक, म्हणजे त्यांचं अन्न जे उंदीर आहे ती खाण्यासाठी आपल्या प्रमा घरामध्ये जास्त प्रमाणात येतो. मग त्या न कळते येणारे आणि आपल्याला कधी कधी माणसाचा आणि सापांचा प्रसंग झाला आणि त्यामध्ये साप कधी कधी सावध पण असतो आणि त्यामध्ये माणसाचा जीव पण जातो. त्यामुळे मोस्टली लोक साप मारत राहतात. तर असं करू नका मित्रांनो, कारण की जेव्हा सापाचं रक्त सांडतं जमिनीवरती, नाहीतर ज्या एरियामध्ये पडलेला आहे त्या ठिकाणी जवळपासच्या एरियातले जे साप आहेत त्या ठिकाणी यायला लागतात. म्हणून तुम्हाला एक विनंती आहे, कोणत्याही जवळच्या सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा, तर वन विभागाशी वन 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 विभागाशी वन विभागाचा नंबर आहे एकोणीस सव्वीस, तर यांनाशी संपर्क करा. भेटू नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गेला जाऊ दे.